सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध विकास कामांची पाहणी केली. या पाहणीत त्यांनी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देत नागरिकांच्या सोयीसाठी प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यावर भर दिला. भैया चौक परिसरातील रेल्वे ब्रिज पाडण्यात येणार असून या दरम्यान वाहतुकीसाठी पर्यायी चोपन्न मीटर रस्ता सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे सोलापूरचे मंडल रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत आयुक्त ओंबासे यांनी ब्रिज पाडण्याआधी नागरिकांना गैरसोय होऊ नये यासाठी पर्यायी मार्ग तात्काळ सुरू करा असा स्पष्ट निर्देश रेल्वे अधिकाऱ्यांना दिला. दरम्यान टिकेकरवाडी रेल्वे स्टेशनच्या विस्तारीकरणाबाबतही महत्त्वाची चर्चा झाली. या स्टेशनला जोडणारा अप्रोच रोड कुमठागाव व होटगी रोडशी जोडण्यासाठी आवश्यक नियोजन करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले. त्यानंतर आयुक्तांनी सहा कमाना परिसरातील नाल्याचे खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या कामांची पाहणी केली. या कामामुळे परिसरातील पावसाचे पाणी सहजपणे नाल्यात वाहून जाईल आणि पाणी साचण्याची समस्या कायमची दूर होईल अशी माहिती दिली. स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित ॲडव्हेंचर पार्क नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे. आयुक्तांनी या पार्कला भेट देऊन सुविधा, सुरक्षा व्यवस्था आणि देखभाल तपासली. पार्क परिसर स्वच्छ, आकर्षक आणि सुरक्षित ठेवण्यासाठी संबंधित विभागांनी सातत्याने देखरेख ठेवावी अशा सूचना त्यांनी केल्या. समाचार चौकातील सुशोभीकरणाच्या कामांचीही पाहणी केली. येथे सुंदर सिटिंग एरिया, गार्डन, लाइटिंग आदी सुविधा उभारल्या जात आहेत. हा चौक आकर्षक आणि नागरिकांना विश्रांतीसाठी योग्य ठिकाण व्हावा असे आयुक्तांनी नमूद केले. यावेळी उपायुक्त Ashish Lokare, C O S H Malbhage, मंडळ वाणिज्य प्रबंधक योगेश पाटील, मंडळ परिचालन प्रबंधक Brajesh Rai, D M E Ramlal Pyase, A E N Bhosale, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर, सागर कुरसेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.